नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे नागाचं कुमठे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी भव्य दिव्य ओपनचं जंगी मैदान आहे. श्री कुंभेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त जुनं पारंपरिक मैदान नागाचे कुमठे गावचं. या मैदानात चढाव घेण्यासाठी आलोय. फाटे आपल्याला माहिती आहे, गावची फाटे आणि यावेळेस अं, फाटे वाढवलेले आहे. गेल्या वर्षी सात फाटे होते, परंतु आता यावेळेस आठ फाटे केले आहेत आणि फाटी सुद्धा चांगली झालेली आहे. फाटीचं खालच्या बाजूला जो सुट्टीच्या ठिकाणी खांब होता तो पाठीमागच्या मैदानाला आपण बघितला असेल, तो खांब सुद्धा काढलाय. त्यामुळे आता रान पाठीमागं वाढले, त्यामुळे पुढे थांबायला कुठल्या प्रकारे अडचण नाही येणार. आणि मैदान अं, कसं होणार आहे आणि या मैदानामध्ये महत्वाचं म्हणजे बक्षीस प्लस चांगल्या प्रकारे क्वार्टर फायनलला सुद्धा बक्षीस ठेवण्यात आले आहेत. एकंदरीत जाणून घेऊ चार तारखेचं नागाचे कुमठे अं, कुंभेश्वर केसरी मैदान कसं होणार आहे. या मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, या ठिकाणी आपल्यासोबत ग्रामस्थ मंडळ यात्रा कमिटी नागाजी कुमठे उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ चार तारखेला ओपनचं भव्य देव मैदान आहे कुंभेश्वर देवाच्या यात्रेचं कसं नियोजन आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, जुनं पारंपरिक मैदान आहे कुंभेश्वर यात्रेचं.
हे आमच्या गावचे आराध्य दैवत श्री कुंभेश्वर भगवान यांच्या यात्रेनिमित्त ज यात्रे निमित्त दरवर्षीप्रमाणे एक नंबरचं मैदान होणार, ओपनचं मैदान होणार. येथे कुणाचीही पा अजिबात काय चालणार नाही, वशिलाबाजी चालणार नाही, पाहुणा रावळा पाहुणा रावळा अजिबात काय चालणार नाही.
ओळख वशिला पाहुणरावळा काहीतरीच सर.
रीतसर आहे ते अं, एक नंबर, जेवढं ह्याच्यात बक्षीस आहे तेवढं एक नंबर मिळणार, गाड्या कमी येऊ जास्त येऊ, नक्की.
नक्कीच. अं, अखिल भारतीय बैलगाडी संघटना नियमानुसार
त्यांच्या नियमानुसार हे मैदान होणार.
मित्रांनो, अं, मैदानाचं खास वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं तर यात्रेचं तर मैदान आहेच, परंतु सात बक्षीस आणि प्लस पॉईंट हा की क्वार्टर फायनलला सुद्धा चांगली बक्षीस ठेवली आहेत कमिटीनं. मी कमिटीचं तमाम बैलगाडी मालकांच्या वतीनं आभार व्यक्त करतो, कारण क्वार्टर फायनल म्हणलं सात आणि सात चौदा बैलगाडी मालक, चौदा दोन्ही अठ्ठावीस बैल या मैदानामध्ये गुलालासाठी पात्र होणार आहेत. आणि ह्या बैलगाडी शर्यत हा आपला जुना पारंपरिक नाद किंवा ही आपली परंपरा ही फक्त आणि फक्त गुलालासाठी असते मित्रांनो. आता बरेच मैदान पडायला लागली, परंतु पहिल्या काळात यात्रेची फक्त मोजकी मैदान असायची. आणि जसं कुमठेकरांनी सुंदर असं आयोजन नियोजन केलंय, सात बक्षीस फायनलचे आणि क्वार्टर फायनलला सुद्धा सात बक्षीस ठेवलीत. तर मी तमाम बैलगाडी मालक, चालक, बैलगाडा संघटना यांच्या वतीनं कुमठे ग्रामस्थ आणि यात्रा कमिटीचं आभार व्यक्त करतो की त्यांनी या ठिकाणी क्वार्टर फायनल सुद्धा चांगल्या रीतीनं ठेवलेला आहे. आपला पल्ला किती आहे आता फाटीचा?
नऊशे पन्नास.
साडे नऊशे फूट.
हा, साडे नऊशे.
साडे नऊशे फूट पल्ला आहे. ओपनचं रान आहे आणि आपल्याला माहिती रान लेवलचं आहे, कुठं काय उतार उराटी नाही, एकदम प्लेन रान आणि चांगलं पळायला रान, म्हणजे खाडा वगैरे काय नाही. आणि पाठीमागं जो सुट्टीच्या ठिकाणी लाईटचा खांब होता तो सुद्धा काढलाय, त्यामुळे पाठीमागं अजून रान वाढले, त्यामुळे आता पुढं आणि थांबायला मोकळं राहणार आहे. बरं, आजूबाजूला काय अडचण वगैरे?
काहीच नाही.
अजिबात अडचण काही नाही,
अडचण काय ना, आता नेहमीच फाटे, कारण इथंच कुमट्याची जेवढी मैदान आहेत ह्याच फाटीवरती होत असतात. अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार मैदान आहे. ओळख वशाला चालणार का इथे?
अजिबात चालणार नाही.
पाहुणा रावळा गावची गाडी
पाहुणा रावळा काय. आणि एक आमचं आणि वैशिष्ट्य आहे, वा- पाहुण्याची गाडी ही त्यांनी स्वतःच्या गा नावावर नोंदवायची, यात्रा कमिटीच्या नाही, देवस्थानच्या नाही किंवा गावातल्या कुणाच्याही नावावर गाडी नोंदवली जाणार नाही.
हा. बर, तुमचे आपलं नाव नोंदवा.
आज स्वतःच्या नावावर याचं खेळायचं, कुणाच्या गाव नाव गावच्या गाडी नोंदवली जाणार नाही.
नक्कीच मित्रांनो, गावच्या ना म्हणजे पाहुणे रावळे कोण असतील मित्र परिवार, त्यांनी गावच्या कुणाच्या नाव गाडी पळवायची नाही, यात्रा कमिटीने ग्रामस्थांनी सांगितले. दुसरी गोष्ट, गाडी कमी जास्त आली बक्षीस जरी दिली जाणार का?
रीतसर दिली जाणार.
जे काय
म्हणजे किती गाड्या येऊ द्या.
किती पण गाडी आहे तेवढे बक्षीस देणार.
नक्कीच मित्रांनो, यात्रा म्हटलं की एक गावाची कॅस्ट आता बघत असाल तुम्ही, सगळे ग्रामस्थ आहेत, लहान मोठे सर्व. आणि बक्षिसात सांगितलं त्यांनी की गाडी कमी आली जास्त आली, प्रत्येक वर्षी आपण बघतोय बक्षीस रीतसर दिले जातात. त्यामुळं बैलगाडी मालकांना विनंती, आपण लवकरात लवकर या मैदानाची ऑनलाईन नाव नोंदणी करा. आपली ऑनलाईन नोंदणी कधीपासून चालू होती?
नाव नोंद चालू झालेली आहे. नाव नोंद पंचवीस पासून केलेली आहे सुरुवात, कालपासून केली सुरुवात.
चालू झाली का? म्हणजे कालपासूनच. तर बैलगाडी मालकांनी लक्ष द्या, काल दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून तीन फेब तीन मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत कुमठे मैदानाचे ओपन मैदानाचे ऑनलाईन नोंदणी सुरू आहे. तर जे बैलगाडी मालक अजून ऑनलाईन नोंदणी करायचे राहिले, ज्यांनी केली नाही, त्या बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ यांना सहकार्य करायचे. नमस्कार, काय सांगाल ते पारंपरिक मैदान आहे कुंभेश्वर यात्रेचं, कसं नियोजन आहे यंदा?
नमस्कार.
पार पारंपरिक यात्रेचं हे आपलं मैदान घेतलं जातं दरवर्षीप्रमाणे. सर्व गाव एकत्र होऊन हे मैदान केलं जाते.
नक्कीच.
कोणावरही अन्याय होणार नाही किंवा काय नाही, कोणत्याही प्रकारचा वशिला चालणार नाही.
बर.
आणि <clears throat> आमच्या गावचं एक असं वैशिष्ट्य आहे की इथं या जो फाटीवरती जो एक नंबर करेल तो वर्षभर गुलालात राहतोय.
बोला. नक्कीच.
हे आमच्या देवस्थानचं वैशिष्ट्य आहे.
व्यवस्थित, बरोबर.
त्या ह्याच्यानुसार आम्ही आपलं मैदान घेत असतोय. आणि हे संपूर्ण मैदान हे आपलं अखिल भारतीय बैलगाडी संघटना, खटाव तालुका बैलगाडी संघटना, अजून जे काय आपल्या रिलेटेड आहेत किंवा शासनाने जे काही नियम घालून दिलेले आहेत त्याच्यानुसार होतील.
नियम. ऑनलाईन नोंदणी संदर्भात बैलगाडी मालकांना काय सांगाल?
लवकरात लवकर नोंदणी करून घ्यावी, म्हणजे पुढचे गट लॉट काय असतील ते आपल्याला लवकर करता येतील.
काढतायत नक्कीच. अं, बैलगाडी मालकांना विनंती, आता अं, मैदान आता रोज बघतोय आपण, रोज मुलाखती प्रत्येक मैदानच्या त्याच आहेत, फक्त कमिट्या वेगळ्या आहेत, पण आपले प्रश्न किंवा नियम तेच आहेत आणि संघटनेच्या नियमात आणि शासनाच्या नियमाप्रमाणे मैदान होत असतात. आता कुमठ्याचं मैदान चार तारखेला आहे. अं, गाडी जरी समजा गाडी वाढली तरी बक्षीस वाढवणार का कमिटी?
वा वाढवणार की.
अं, बघा मित्रांनो, म्हणजे गाडीची संख्या कमी आली तरी हाही तर देणारच आहेत, आणि जास्त जरी झाल्या गाड्या तरी स- आठ फाट्या आहेत, जास्त गाड्या झाल्या तरी आठवं बक्षीस सुद्धा कमिटी म्हणली आम्ही वाढवू.
देणारच आहे.
त्यामुळं ओपनचे जे बैलगाडी मालक आहेत त्यांनी येत्या चार तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित राहून कुमठे गावचं मैदान आहे, नागाच्या कुमठ्याचं कुंभेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त त्या मैदानात शोभा वाढवा आणि यात्रेचे मैदान खेळणं का खेळावं याचं एक उदाहरण म्हणलं तर मोरे सरकार सुद्धा सांगत असतात, रितसर बक्षीस रितसर, ओळख वशिला नाही, पाहुणा रावळा काय नसतो, कारण गाव एकत्र असतं आणि गावच्या गाव एकत्र म्हणलं की सगळ्यांचं अं, एकच निर्णय असतो की गावचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात चांगलं जर गा- गेलं पाहिजे की बाबा आम्ही कुमठ्यात गेलेलो पळाला आणि मैदान एक सुंदर आणि पारदर्शक झालेलं. त्या अनुषंगानं येत्या चार तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित राहा. अं, जाता जाता बैलगाडी मालकांना काय सांगाल?
बैलगाडीवाल्यांना एक असं एक <clears throat> विनंती आहे की यात्रा कमिटीतर्फे की बाबा लवकरात लवकर नोंद करा. नोंद केल्यानंतर पूर्णपणे सर्व चिठ्ठ्या वगैरे काढून एक तीन तारखेला आम्हाला सगळे सात वाजेपर्यंत सगळे लॉट निघावेत आणि त्यानंतर चार तारखेला आपलं नऊ साडेनऊला आपलं मैदान रितसरपणे चालू करूया.
बर. चालू करू नक्कीच. तर अं, जाता जाता पुन्हा एकदा सर्व बैलगाडी मालकांना विनंती, जे आपण लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ नागाचं कुमठे यांना सहकार्य करा. कमिटीने सांगितलंय जर लवकरात नोंद केली तर शक्यतो आम्ही तीन तारखेलाच आदल्या दिवशी लॉट काढणार आहे आणि चार तारखेला ना मैदान सकाळी नऊ ते साडेनऊ पर्यंत सुरू होईल. तर अं, माझंही बैलगाडी मालकांना विनंती आहे, आपण लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून सहकार्य करायचंय. एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं सांग बरं, सोमेश कुंभेश्वर महाराज की जय.
सांग भले.